नमस्कार मित्रांनो, आज ब्लॉग डायरेक्ट मंदिरातून. हे बघू शकता तुम्ही मारुती मंदिर बजाजनगरचे मंदिरातून ब्लॉग सुरू करतोय. दर्शनासाठी आलतो. चलो तुम्हाला दाखवून देतो, तुम्हाला दर्शन करून देतो. या तुम्ही दर्शन करायला काय चार्जिंग कमी लावलंय, ठेवलंय चार्जिंग लगाई दी इधर लाइट्स. बंद कर, रिक्षा बंद कर.
आज थोडं पवित्र
हं, हं.
दिसल्या रे मांजर. काय पोर लाजू राहिला कोणीच पोराला नाही.
मग काय बस कर ना, बस ना, बस झाला ना, बस काढला ना व्हिडिओ.
पाक्यानं सांगितलं होती.
मग नाव सांगूच नको तू, मग नाव घेऊच नको भैया, तिकडे भांडणं घेऊ.
मला काही मला काही घेणं.
तर नमस्कार मित्रांनो, म्हणजे आजचा विषय सांगतो तुम्हाला. मी इथे काल प- माझी पॅन्ट वाळू घातली होती, जीन्स पॅन्ट नवीच घेतलेली जीन्स पॅन्ट वाळू घातली आणि ती चोरीला गेली. म्हणजे आ ही गोष्ट चोरीला जाण्याची गोष्ट आताची नाही आहे, खूप दिवसाची आहे. बुटातले सॉक्स गेले, अं, एक चप्पल गेली सँडल, एक नाही गेली, तीन गेल्या त्या, बूट गेला एक, अंडरपॅन्ट चोरीची गोष्ट आहे, अंडरपॅन्टसुद्धा नेली. आता एवढ्या गोष्टी चोरीला जायले, लय गोष्ट चोरीला जायले, कुलूपसुद्धा चोरीला जायले. आता काय सांगा तुम्हाला, लय गोष्ट जायले. आणि काल वाळू घातली, संध्याकाळी होती, मी संध्याकाळी वा- येऊन पाहिलं होती, पण ते वाळच बाकी होती त्याच्यामुळं ठेवले मी. आणि आज सकाळी येऊन पाहतो गायब. काल कपडे होते ते या पोराचे, त्याला विचारून पाहतो, अजून उठले नाही ते, त्याला उठवतो जरा. चला कोणाकडे पाहू आपण आता, लय मोठं झालं ना कपडे वाळू घातले ते.